नमस्कार, महाकाली काळूबाई दरबार उपाय तोडगामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमची उमा पुजारी. आज अमावस्या आहे. उद्यापासून श्रावण महिना चालू होतोय. श्रावण स्पेशल उपाय बोलले तरी चालेल. हा उपाय स्पेशली ना ज्यांची लग्न जुळत नाही आहेत, लग्नात खूप अडथळा येत आहेत ना, त्यांच्यासाठी आहे. काय करायचं तुम्हाला, एक नारळ घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. आणि त्या नारळाबरोबर ना हा कलावा भेटतो दुकानामध्ये, अशी गुंडी भेटते कलाव्याची. लाल पिवळ्या कलरचा धागा असतो, पूजेमध्ये आपण वापरतो. त्या धाग्याला काय करायचं आहे, आपल्या उंचीनुसार, म्हणजे आपलं वरून पायापर्यंत, पायांची बोटं असतात पुढची, असं मापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याला 7 वेळा एकसारखं करायचं आहे. 1 2 3 असं 7 वेळा करायचं आहे त्या मापाचं. म्हणजे एवढं जर तुमचं माप असेल, समजा जे तुमचं माप असेल 5 फूट 4 इंच 5 इंच, त्याचं ना तेवढंच मग 1 2 हे 3 पदर, 4 पदर, 5 पदर, असे 7 पदर तुम्हाला करायचे. आणि 7 पदर केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ जो आहे धुवून घ्यायचा नारळ अगोदर, आणि त्या नारळाला ना क्लॉकवाईज तो गुंडाळायचा आहे. 2 3 4 5, जेवढ्या फेऱ्या होतील तेवढ्या फेऱ्या, 7 पदरांचं एकदाच. ठीक आहे, शक्यतो एक 7 तरी फेऱ्या व्हायला पाहिजेत माझ्या माहितीनुसार. ठीक आहे. आणि तो नारळ नंतर अँटी क्लॉकवाईज, म्हणजे डावीकडनं उजवीकडे, डावीकडनं उजवीकडे, डावीकडनं उजवीकडे, असं 7 वेळा फिरवायचं आहे आपल्या स्वतःभोवताली. ज्याचा काम होत नाही आहे लग्नाचं त्यांच्यासाठी. ठीक आहे, त्यांच्यावरनं त्यांनी स्वतःच फिरवायचं आहे. आणि त्यानंतर तो नारळ ना तुम्हाला एखाद्या देवीच्या मंदिरामध्येच न्यायचं आहे, घरामध्ये ठेवायचं नाही आहे. कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये घेऊन जाऊन जर तिथे हवनकुंड असेल त्या हवनकुंडामध्ये टाका. जर हवनकुंड नसेल तर तो नारळ देवीच्या पायाजवळ ठेवून या, पाया पडून या, तुमच्या मनातली इच्छा बोला. सोबत जाताना जर तुम्हाला न्यावंसं वाटलं तर काही मिठाई घेऊन जा, एखाद्या वासवाल्या फुलांचा गजरा घेऊन जा आणि तो देवीला अर्पण करा. ठीक आहे. हां, उपायाचा टायमिंग असणार आहे सकाळी, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, फक्त दुपारची वेळ सोडून. दुपारी 12 ते 3 वाजेदरम्यान हा उपाय करू नका. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. नक्कीच करून बघा. 5 वेळा करायचा आहे तुम्हाला हा उपाय, म्हणजे 5 मंगळवार, 5 रविवार, 5 शुक्रवार अशा दिवशी हा उपाय करायचा आहे, पण 5 वेळा करायचा आहे. नक्कीच 5 वेळेला हा उपाय केल्याच्यानंतर तुमच्या लग्नात असलेले अडथळे दूर होतीलच होतील आणि तुमचं लग्नही जमण्यास अजून मदत होईल. त्याशिवाय चॅनलला माझ्या लाईक करा, कमेंट करा, कुठून कुठून बघताय तुम्ही म्हणून, आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.